नमस्कार. अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस या विशेष चर्चात्मक कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. नुकतंच माननीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी आपला आठवा अर्थसंकल्प सादर केला आणि या अर्थसंकल्पाबाबत अतिशय एक्साइटमेंट होती, उत्सुकता होती. याला अनेक कारणं आहेत. एक म्हणजे मोदी थ्री पॉईंट झिरोचा हा पहिला पूर्ण अर्थसंकल्प होता. दुसरं म्हणजे अर्थसंकल्प या अधिवेशनाच्या सुरुवातीला माननीय पंतप्रधानांनी असं म्हटलं होतं की हा अर्थसंकल्प जो आहे हा जगाला आशा देईल, इंडिया फर्स्ट सिटीजन फर्स्ट असा हा अर्थसंकल्प असेल, पूर्ण जगाला मार्गदर्शन करण्याचं काम हा अर्थसंकल्प करेल असं माननीय पंतप्रधानांनी म्हटलेलं होतं. आणि आज हा अर्थसंकल्प जो सादर झाला त्यात बऱ्याच गोष्टी जे इनोव्हेशन म्हणता येईल असं होतं. एक तर पहिलं म्हणजे फास्टर ग्रोईंग इकॉनॉमी आपली आहे, जगातली सगळ्यात वाढण्या वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था आपली आहे. दुसरं म्हणजे it's country is not soil, country is people असं वित्तमंत्र्यांनी म्हटलेलं आहे की मातीने हे माणसांचं अर्थसंकल्प असणारे, गरीब युवा अन्नदाता महिला हे या सरकारचं पहिल्यापासून उद्दिष्ट राहिलं आहे, त्याचाही पुनरुच्चार आहे. दुसरं म्हणजे चार इंजिन्स ज्याला आपण म्हणतो की कृषी, निर्यात, निवेश म्हणजे इन्व्हेस्टमेंट आणि एम एस एम ई ह्या चौघा ग्रोथ इंजिनवर आधारित हा अर्थसंकल्प आजचा होता. बरेच मनात आपल्या प्रश्न आहेत.